नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्र सरकार 1 एप्रिलपासून युनिफाईड pension स्कीम ही लागू करणार असून या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचा खूप फायदा होणार आहे, असं सरकारचं म्हणणं आहे. कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर दर महिन्याला ठराविक रक्कम ही प्राप्त होणार आहे. केंद्र सरकारने राष्ट्रीय pension सिस्टीम अंतर्गत युनिफाईड pension स्कीमची घोषणा केली होती. ही स्कीम 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. याचा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. जे कर्मचारी आधीच नॅशनल pension स्कीम अंतर्गत रजिस्टर केले आहे, त्यांनाच या योजनेचा फायदा घेता येणार आहे. युनिफाईड pension स्कीम अंतर्गत आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना निश्चित एक pension मिळणार आहे. रिटायरमेंटच्या शेवटच्या वर्षातील बेसिक सॅलरीच्या 50% रक्कम ही pension म्हणून देण्यात येणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांनी कमीत कमी 25 वर्ष सर्व्हिस केलेली असणे गरजेचे आहे. जर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियांना 60% pension मिळते. तसेच मिनिमम एश्योर्ड. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.